मित्रांनो, आज आपण अशा एका महान स्त्रीची गोष्ट ऐकणार आहोत ज्यांनी अंधकारमय समाजात शिक्षणाचा दिवा पेटवला. त्या म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी साताऱ्यातील एका छोट्याशा खेड्यात त्यांचा जन्म झाला. त्या काळी मुलींना शिक्षण म्हणजे पाप मानलं जायचं. पण आपल्या पती महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रोत्साहनाने सावित्रीबाईंनी ठरवलं, मी शिकणारच आणि समाजातील प्रत्येक स्त्रीला शिकवणारच. अठराशे अठ्ठेचाळीस साली त्यांनी पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. पण त्यांना रोज अपमान सहन करायला लागायचा. लोक त्यांच्या अंगावर दगड, चिखल, अगदी गोमूत्रही टाकायचे. तरी त्या डगमगल्या नाहीत, थांबल्या नाहीत. उलट प्रत्येक दगडासोबत त्यांचा निर्धार पक्काच होत गेला. सावित्रीबाई फक्त शिक्षिकाच नव्हत्या, त्या विधवांसाठी आधार होत्या, अनाथांसाठी आई होत्या आणि अस्पृश्यांसाठी हक्काची लढाई लढणाऱ्या योद्ध्या होत्या. त्यांनी समाजाला सांगितलं, शिक्षणाशिवाय समाजाची खरी प्रगती शक्य नाही. अठराशे सत्त्याण्णव साली पुण्यात प्लेगची भीषण साथ आली. तेव्हा सावित्रीबाई स्वतः रुग्णांना पाणी पाजत होत्या, औषधोपचार करत होत्या, त्यांची सेवा करत होत्या. पण हा सेवाभाव त्यांच्या जीवावर बेतला. प्लेगची लागण होऊन दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी ते आपल्यातून निघून गेल्या. समाजातील प्रत्येक स्त्री ही त्यांची ऋणी आहे. मित्रांनो, सावित्रीबाईंचं आयुष्य आपल्याला एकच शिकवण देतं, शिक्षणाशिवाय समाजाचा विकास नाही आणि स्त्री शिक्षणाशिवाय खरी प्रगती नाही. अशा समाजकार्यासाठी स्वतःला वाहून घेणाऱ्या थोर सावित्रीबाई फुले यांना त्रिवार वंदन. नमस्कार.